नमस्कार, tu hi re maza mitwa ह्या मालिकेत आपल्याला असं पाहायला मिळणार की राजेशनी जसा प्लॅन केला होता तसं सगळं काही यशस्वीपणे पार पडलं. फक्त त्या म्हाताऱ्याचा जीव जागेवर जायला होता, पण तो गेलाच नाही. त्याच्यामुळे त्याला ती थोडीशी खंत वाटते. पण हरकत नाही, आपण त्याला हॉस्पिटलमध्ये जाऊन मारूया असं राजेश त्याच्या माणसाला सांगतो आणि पुढची प्लॅनिंग मग तो सुरू करतो. इकडे सगळेजण काळजीत असतात. ईश्वरीच्या वडिलांच्या डोक्याला खूप सारा मार लागलेला असतो. ते शुद्धीवर नसतात. प्रत्येकजण त्यांच्याकडे पाहत असतं. प्रत्येकाला वाईट वाटत असतं. सगळेजण रडत असतात. त्याच वेळेला तिथे आकाश येतो. आकाश नम्रताला हाक मारत नम्रताजवळ जाऊ लागतो. नम्रताला विचारू लागतो, हे सगळं कसं काय झालं आणि आता काकांची तब्येत कशी आहे? तेव्हा ती सांगू लागते, माहीत नाही काय झालं आहे, आता जेव्हा ते शुद्धीवर येईल तेव्हाच कळेल. इकडे ईश्वरीला खंत वाटत असते की आकाश तर आलाय, पण याच्यासोबत अर्णव सर आले नाही. आकाशकडे ती पाहत असते, तो नजर चोरत असतो. तो सगळी काही इकडे दखल घेत असतानाच तिथे एक हवालदार येतात. हवालदार प्रश्न करू लागतात, हे सगळं कसं झालं, आता तुम्ही बयान द्यायला हवा. आकाशचं म्हणणं असतं, तुम्ही आता या क्षणाला ते आधीच इतके स संकटात असताना, दुःखात असताना त्यांना इतके प्रश्न विचारू नये. थोड्या वेळाने नंतर कधीतरी तुम्ही चौकशी करा. पण हवालदार त्यांच्यावरती चिडतो. तुम्ही कोण, त्यांचे नातेवाईक आहात का? नाही ना, आम्हाला आमचं काम करू द्या. आम्हाला सगळी माहिती आत्ताच आत्ता घ्यावी लागेल, हा आमचा कामाचा एक भाग आहे, असं म्हणत तिथे आकाश त्यांच्याशी वाद घालत असतो. त्यावेळेला आकाशला ईश्वरी थांबवते आणि त्यांना सांगते, तुम्हाला जे काय प्रश्न विचारायचे असेल ते विचारा, आम्ही प्रश्नांची उत्तर द्यायला तयार आहोत, असं म्हणत ती सगळी काही प्रश्नांची उत्तरे हवालदारची देऊ लागते. काय काय घडलं सकाळपासून ती सगळं काही सांगते आणि हवालदार सांगतात की आम्हाला पक्का डाऊट आहे की त्यांना कोणीतरी दुश्मनी काढण्यासाठी मारलेलं आहे, उडवलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही काळजी घ्या, लक्ष ठेवा, असं बोलून हवालदार निघून जातात. आता आपल्या बाबांवरती कोण असं संकट आणू शकतं, कुणाची एवढी दुश्मनी आहे, असं सगळेजण विचार करू लागतात. त्यावेळेला अर्णवच्या कानाखाली मारलेली ईश्वरीला आठवते आणि मनातले मनात विचार करू लागते, पण नाही, असं नाही करणार अर्णव सर, असंही तिचं मन तिला सांगत असतं. हवालदारला मग ती पूर्ण माहिती न सांगताच थोडीशीच माहिती सांगते. मग हवालदार तिची साईन घेऊन तिथून निघून जातात. आकाश तिथे बोलत असतानाच तिथे राकेश येतो. आकाशला पाहिल्या पाहिल्या तो लगेच मागच्या पावली लपून बसतो दाराच्या पाठीमागे. आणि आता हा इथे काय करतोय, आकाशचाही काहीतरी बंदोबस्त करावा लागेल अर्णवचा केला तसा.
तो विचार करत तिथे थांबलेला असतो. पटकन पाठीमागे जाऊन दुसऱ्या फ्लोअरला जाऊन लपून बसतो. आकाशची जायची वाट पाहू लागतो. आकाश मग निरोप घ्यायला लागतो. नम्रताला सांगतो की आईची काळजी घे, येतील बाबा शुद्धीवर, अजिबात टेन्शन घेऊ नका आणि कसलीही गरज लागली तर मला नक्की सांगा. आता ईश्वरीला न राहून ईश्वरी त्याला थेट प्रश्नच विचारते, अर्णव सर कुठे आहे? मग तो सांगू लागतो, दादा ना कुठल्या तरी मीटिंगला गेला आहे, अजून तो घरीही आलेला नाही, त्याच्याशी माझा काही सं संपर्क झालाच नाही, काहीच कॉन्टॅक्ट नाही, त्याच्यामुळे त्याला माहितीच नाही आहे, असं म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे नम्रता रडत असते, तिची आई पण रडत असते. ईश्वरी त्यांना समजवत असते, रडू नका, शांत व्हा, बाबा शुद्धीवर येतील. पुढे आपल्याला हे पाहायला मिळेल, अंजलीला हॉस्पिटलमधनं चेकअप करून अर्णव आजी घरी येतात. घरी येऊन निवांत बसतात. आजींना खरंच जावायचं खूप कौतुक वाटतं. दोन दोन डॉक्टरांचा सल्ला घ्यायला लावतायत ते, किती काळजी घेतात अंजलीची, किती जीव लावतात. घडोघडी प्रश्न करत असतात, कशी आहे अंजली, कशी आहे अंजली, आणि दोन दोन डॉक्टरांची ट्रीटमेंट घेण्याची काय गरज, असा मामांचा प्रश्न. मला ना हे पटतच नाही, आपले फॅमिली डॉक्टर असताना तिसरीकडे जायची काय गरज आहे. पण अंजली म्हणते, घेतला दोन जणांचा सल्ला तर काय फरक पडतोय, आणि हल्ली ना ही माझी खूप काळजी करू लागतात, त्यांना माझं सतत टेन्शन असतं. त्याच वेळेला अंजली अंजलीची आजी सांगते अर्णवला की तू ना जावई बापूंना फोन करून सांग डॉक्टर काय काय म्हणाले, नाही तर त्यांना ना फार टेन्शन असतं अंजलीचं. अंजली म्हणते मी करते फोन, तर आजी म्हणते नाही, त्यांनी जबाबदारी अर्णवला दिली की नाही, आणि अर्णवचंच काम करायला ते बँगलोरला गेले की नाही, मग आता अर्णवलाच फोन करू दे. मग अर्णव त्यांना कॉल करू लागतो आणि हॅलो असं म्हणत राकेश त्यांची थट्टा मस्करी करू लागतो. अर्णवचा संताप होत असतो. अर्णव त्याला सांगत असतो की आम्ही डॉक्टरकडे चेकअपला जाऊन आलो, डॉक्टर बोलले की सगळं काही व्यवस्थित आहे, काळजी करण्याची अजिबात काही गरज नाही. त्यावेळेला तिकडनं समोरून राकेश राग येईल, चीड येईल असंच काय काय बोलत असतो. तो तिकडनं म्हणतो, अरे इथं काळजी कोणाला आहे तुझ्या बहिणीची, मेली तर मेली आणि राहिली तर राहिली, मला काय गरज आहे त्याची, कशाला सांगतोय मला तिची तब्येत कशी आहे काय आहे. हे सगळं ऐकल्यानंतर खरं तर अर्णवची तळपायाची आग मस्तकात जात होती, पण समोर अंजलीताई आजी बसलेल्या असतात, त्याच्यामुळे राकेश जे काही भुकत असतो ते भुकू देतो त्याला आणि बोलू देतो. इकडे एक कटाक्ष तो त्याच्या बहिणीच्या चेहऱ्यावर टाकतो. ती किती आनंदी, किती खुश होती ते पाहून तो दोन मिनटासाठी सगळं काही ऐकून घेतो. राकेशची सगळी बडबड बडबड ऐकत असतो आणि अर्णव त्याला शांतपणे तिची तब्येत व्यवस्थित आहे, तुम्ही काळजी करूच नका असं सगळं बोलतो. त्यावेळेला हा म्हणतो, आता तू ना तुझी काळजी कर, मी तुझ्यावर एकदम मोठं संकट आणणार आहे आणि त्या संकटाचा सामना तू कसं करणार आता हे मला पाहायला खूप आवडेल. तुझी धावपळ कशी होईल याच्याकडेच माझं लक्ष असतं कंटिन्यू, असं राजेश बोलत असतो आणि इतका खुश असतो तो बोलताना. ते ऐकून इकडे ना अर्णवला जरा डाऊट येतो, याला इकडे मी एवढा प्लॅन करून पाठवला आहे आणि हा तिकडे जाऊन इतका आनंदी. मग रेंज नाही म्हणून हॅलो हॅलो करत तो दुसरीकडे उठून जातो आणि तिकडे जाऊन राकेशला धमकवू लागतो. पण राकेश घाबरणाऱ्यातला नाही, मुरलेला खिलाडी. तोही त्याला म्हणतो, आता तूच तयार राहा, तुझ्यावर जे संकट येणार आहे त्याची तू तयारी कर. आता हा कुठल्या संकटाबद्दल बोलते याची थोडीशीही खा खा काळजी अर्णवला पडलेली आहे की इतका शांत आणि इतका आनंदी कसं काय राहू शकतो, मी याला प्लॅन करून तिकडे पाठवलं. याची चिडचिड व्हायला हवी होती पण उलटंच झाले. अर्णवला दोन तीन मिस कॉल दिसतात आकाशचे. आता आकाश इतका वेळा फोन का करत होतात, काय झालं आहे कुणास ठाऊक. इकडे ईश्वरी हॉस्पिटलमध्ये बाहेर बसलेली असते. ती विचार करत असते, माझ्या बाबांची तब्येत किती खराब झाली, त्यांनी कुणाचं एवढं वाईट केलं, देवाने त्यांच्यावर इतकं मोठं संकट टाकलं आहे. त्यावेळेला तिथे चहा घेऊन नम्रता येते आणि ईश्वरीला ते देऊ करते. ईश्वरी मला पाण्याचा एक घोटही नको, चहाही नको असं बोलते. पण नम्रता तिला सांगते, अगं तू सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही, तुला हुरहुर लागली होती आणि फोन आल्या आल्या तू तशीच धावत सुटली, काहीच पाणीसुद्धा पिलेलं नाही, असं कसं चालणार, तू तुझी काळजी घ्यायला हवी की नको. आणि बाबांना जर कळलं तू स्वतःला इतका त्रास करून घेते तर बाबांना काय वाटेल, आणि तू काय विचार करते अर्णव सर आले नाही त्याचा, असं नम्रताने विचारल्यानंतर ईश्वरी जोरात रागवते. मी त्यांचा काय विचार करू, ते किती स्वार्थी आहे, त्यांचा अपमान माझ्या बाबांनी केला म्हणून माझ्या बाबांचा इतका मोठा ॲक्सिडेंट झाला तर ते इथे पाहायलासुद्धा आले नाही, आणि माझे मित्र म्हणवतात ना स्वतःला, मग मित्र म्हणून तर यायचं ना. पण नम्रता तिला सांगते, सर असे नाही, तुला माहिती आहे त्यांचा स्वभाव किती प्रेमळ आणि काळजी घेणारा आहे, आणि त्यांना खरंच आकाश सरांनी सांगितलं ना माहितीच नाही अजून. पण ही गोष्ट आता ईश्वरीला पटेनाशी झाली. ईश्वरीची समजूत काढण्यासाठी नम्रता तिला सांग सांगत असते, पण ईश्वरी म्हणते, आता समोरचं जसं वागतोय तसंच वागायचं, अजनबी तर अजनबी, इथून पुढे मीही त्यांना ओळखत नाही, तेही मला ओळखत नाही, असंच मी वागणार. आणि नम्रताला ती सांगते, आता मी रडणार पण नाही, बाबांनी जर माझा असा रडकुंडा चेहरा पाहिला तर त्यांना काय वाटेल, मी किती रडली. माझ्या बाबांसाठी मला आता माझं दुःख विसरायला हवं, स्वतःना अशी एक एनर्जी आण आणायला हवी. इकडे आकाशला मग अर्णव फोन करू लागतो तर तो आउट ऑफ सर्व्हिस येतो आहे, रेंजमध्ये नाही आहे असं सांगतायत. आता आकाशने इतका वेळा फोन केला आणि आता फोनच लागत नाही म्हटल्यानंतर अर्णवला काळजी पडते. तो मामांना विचारतो, आकाश कुठे आहे माहिती का? तर ते बोलतात की नाही माहिती. मग तो कुठे गेला म्हणून त्याची चौकशी करायला हवी, कारण त्यांनी मला इतके कॉल केले आणि ते का केले ते पण कळेना. ते सगळं राहू दे, मामा त्याला सांगू लागतात, आकाशचा आपण नंतर पाहूया.
इकडे ईश्वरी वाद घालत असते नम्रतासोबत आर्नववरनं. अर्णव सरांनी थोडीशीही काळजी केली नाही, माझ्या बाबांची इतकी तब्येत खराब आहे, ते पाहायला पण आले नाही, हे सगळं तो ती बोलत असते. आणि नम्रता ती आणि तिला सांगत असते की ते खूप चांगले आहे, ते तुझ्या बाबतीत असं करणार नाही, त्यांचं काहीतरी संकट आलं असेल म्हणूनच त्यांनी तुझ्याशी काही कॉन्टॅक्ट केलेला नाही, पण ते नक्की येतील त्यांना जेव्हा कळेल बाबांचा ॲक्सिडेंट झाला आहे. तर ईश्वरी म्हणते मला त्यांच्याशी आता काहीच घेणं देणं ठेवायचंच नाही, मी त्यांना ओळखत नाही. मग नम्रता तिला समजवण्याचा प्रयत्न करते, पण ती काही केल्या काहीच ऐकायला तयार नसते. नम्रता मग म्हणते ठीक आहे, आता बाबांची तब्येतीचा विचार करायला हवा, तू थोडंसं काहीतरी खाऊन घे, तू काहीच खाल्लेलं पिलेलं नाही, त्याच्यामुळे तुला त्रास होईल. बाबांना जर कळलं तू पाण्याचा थेंबही पिलेलं नाही तर बाबांना काय वाटेल, असं म्हणत ती तिला सावरते. मग ती स्वतःचा चेहरा अश्रूंचा पुसते आणि म्हणते बाबांसाठी आता मला विचार करायला हवा, स्वतःचा चेहरा फ्रेश ठेवायला हवा, बाबांनी मला हाक मारली की मी एकदम छान प्रकारे त्यांच्यासमोर जाऊन उभी राहीन. इकडे अर्णवला आता काळजी पडले, बहुतेक ना मी दिलेलं लेटर ईश्वरीपर्यंत पोचलंच नाही आणि ते तिने वाचलेलं पण नाही, त्याच्यामुळेच हा सगळा प्रॉब्लेम झाला असावा. पण तिने भेटायला का बोलवलं तर का मामांना असं वाटतं की तिच्या बाबांनी तुझ्या कानाखाली मारली, त्याची तिला माफी मागावीशी वाटत असेल म्हणून तिने भेटायला बोलवलं असेल का? पण अननोन नंबरवरनं का बोलवेल असंही आता प्रश्न पडला आहे अर्णवला. पण इकडे ईश्वरी तिच्या बाबांच्या आठवणी झुरत असते, रडत असते, माझ्या बाबांना काही झालं तर मी काय करू असं म्हणत ती रडत असते. इकडे अर्णवला मामा सांगत असतात की माझ्या एका माणसाचा फोन आला आहे, त्याला मी कुरिअर घेऊन मुद्दाम त्यांच्या घरी पाठवलं तर त्यांच्या घराला ना कुलूप लागले, घरात कोणीही नाही आहे. आता हे सगळेजण एकत्र कुठेतरी गेले असतील का? आता ही चौकशी करण्यासाठी मामा आणखी दोन तीन कॉल करू लागतात, तर काहीच त्यांना माहिती हाती लागेना, फक्त घराला लॉक आहे, कुठे गेले कुणाला काही ठाऊक नाही. आता काय करायचं म्हणून विचार विचारात पडतात अर्णव आणि मामा. इकडे ईश्वरीची समजूत नम्रता कंटिन्यू काढत असते, बाबांची आता आपण काळजी घ्यायला हवी, बाबांसोबत आईचीही काळजी घ्यायला हवी. आणि बाबांकडे पाहत पाहत ईश्वरी म्हणते मी आता कुणाचाही विचार करणार नाही, माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची या क्षणाला बाबा आहेत. त्याच वेळेला इंदोरवरनं आत्या वापस येते. आत्या म्हणते मला कळल्या कळल्या मी धावत धावत आले, बघ ना माझ्या भावाला काय झालं, माझा भाऊ असा एवढा इथे येऊन आजारी पडणार असं माहिती असतं तर मी कधीच त्याला इथे बोलवलंच नसतं. आणि किती खुश होता तुझ्या लग्नासाठी तो, तुझ्या लग्नाची तयारी करण्यासाठी त्याने किती छान छान तयारी केली, तुझ्या लग्नाचा मुहूर्त काढला, किती आनंदी होता माझा दादा, असं म्हणत ती वहिनीकडे जाते आणि तिथे जोरजोरात वहिनीसोबत बोलताना रडू लागते. आपल्या भाऊ दादाला काही होणार तर नाही ना, आपला दादा सुखरूप तर असेल ना, त्याला किती वाट पाहत होता तो ईश्वरीच्या लग्नाची.
इकडे आकाशने आता अर्णवला फोन करून कॉन्टॅक्ट केलेला असतो आणि तो सांगू लागतो की ईश्वरीच्या बाबांचा ॲक्सिडेंट झाला आहे, डोक्याला फार मार लागला आहे आणि ते सिरियसच आहे असं सांगितल्यानंतर ही गोष्ट तुम्हाला आत्ता सांगतोय म्हणून अर्णव त्याच्यावर चिडतो. तर आकाश म्हणतो माझा आणि तुझं कॉन्टॅक्ट होतच नव्हतं, मी तरी काय करू. आता आजीने जेव्हा हे ऐकलं तेव्हा आजी विचारू लागते. तर अर्णव सांगतो तिच्या वडिलांची तब्येत जरा जास्तच खराब आहे, ॲक्सिडेंटमध्ये त्यांना जर काही झालं तर मी ना त्यांना भेटून येतो, पाहून येतो. मग तो घाईघाई गडबडीत जाऊ लागतो. पाठीमागनं आवाज येतो, अर्णव थांब, तुला माझी शपथ आहे, तू त्यांच्याशी भेटायला किंवा बोलायला जायचं नाही, नाहीतर तू माझं मेलेलं तोंड पाहशील. असं म्हटल्यानंतर अर्णव त्याच ठिकाणी थांबून जातो. आणि पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल, राकेश वेषांतर करून आर ईश्वरीच्या वडिलांच्या रूममध्ये जातो. तिथे जाऊन ऑक्सिजनच्या नळ्या वगैरे सगळं तो बंद करून टाकतो आणि सासरी बुवा तुम्हाला शेवटचा निरोप हं, सुखरूपपणे वर पोचा असं छान प्रकारे निरोप ईश्वर राकेश त्यांना देतो. आणि पुढे आपल्याला हे पाहायला मिळेल की तिथे खूप घाईगडबड सुरू होते, त्यांची तब्येत खूप खालावून जाते. ईश्वरी रडत असते, आपले बाबा बहुतेक वाचणार नाही असं म्हटल्यानंतर त्या तिच्या आईच्या पायाखालची जमीनच सरकते. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.